हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण एकदम वेगळ्या पद्धतीने बटाट्याची रेसिपी पाहणार आहोत. तर इथे मी पाच बटाटे घेतलेले आहेत. इथे मी तीन ते चार माणसांसाठी करणार आहेत म्हणून इथे मी पाच बटाट्यांचा वापर केलेला आहे. बटाटे घेतल्यानंतर आपल्याला त्यात एक ग्लास भरून पाणी घालायचं आहे आणि शिजण्यापुरतं थोडंसं अगदी मीठ घालायचं आहे. म्हणजे बटाट्यामध्ये मीठ गेलं की बटाटा खायलासुद्धा अगदी चवदार लागतो. तर कुकरचं झाकण लावून आपल्याला कुकरच्या चार शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तर इथे मी कुकरच्या चार शिट्ट्या घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चार शिट्ट्या झाल्यानंतर कुकर खाली उतरूया आपण. तर एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला छोटा चमचा मोहरी घालायची आहे. छोटा चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी तेलावर व्यवस्थित तडतडली की त्यानंतर आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता तडतडला की त्यानंतर इथे मी दोन मोठे साईजचे कांदे बारीक कट करून घेतले होते. तर आपल्याला कांदा घालायचा आहे आणि तेलावर व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर इथे मी कांदा परतवून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. कांदा परतला की त्यानंतर आपल्याला एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घालायचा आहे आणि तो सुद्धा कांद्यावर आपल्याला परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो परतला की त्यानंतर आपल्याला एक चमचाभर आलं लसूण पेस्ट घालायची आहे आणि ती सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. तर इथे आलं लसूण आपण छान अगदी कांद्यावर व्यवस्थित परतवून घेऊया. एकदम वेगळ्या पद्धतीची आहे. तुम्ही जर ही बटाट्याची भाजी केली तर सगळेजणच आवडीने खातील, एवढी भन्नाट चवीची बटाट्याची भाजी होते. तर इथे पाहू शकता तुम्ही छान अगदी व्यवस्थित सगळं परतलेलं आहे. त्यानंतर आपण काय मसाले ॲड करणार आहोत. इथे मी अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे छोटा. त्यानंतर इथे मी धना पावडर घातलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे मी किचन किंग मसाला वापरलेला आहे. किचन किंग मसाला घातला की सगळे मसाले अगदी आपल्याला व्यवस्थित छान असे परतवून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता तुम्ही रंगसुद्धा अगदी छान दिसतोय मसाल्यांचा. मसाले परतले की जे आपण बटाटे शिजवून घेतले होते ते आपल्याला साल काढून मॅश करून घ्यायचे आहेत. तर इथे मी बटाटे साल काढून मॅश करून घेतलेले आहेत. तर आपल्याला ते बटाटेसुद्धा घालायचे आहेत आणि अगदी व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही ही बटाट्याची भाजी पुरी संग किंवा चपाती संगसुद्धा खाऊ शकता. एवढी भन्नाट चवीची ही भाजी होते. तर इथे मी बटाटा अगदी व्यवस्थित छान असा मिक्स करून घेते. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्यासाठी एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर बटाटा व्यवस्थित मिक्स केला की इथे मी गरम पाणी करून घेतलं होतं. तर आपल्याला गरजेनुसार इथे गरम पाणी घालायचं आहे.
भाजीमध्ये गरम पाणी घातलं की भाजीची चव अगदी दुपटीने वाढते, त्यामुळे कोणतीही भाजी पातळ करताना त्यामध्ये आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे. तर पाणी घातल्यानंतर आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. आपण बटाटे शिजताना सुद्धा मीठ घातलं होतं, तर इथे आपल्याला बेतानीच मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे आणि भाजी आपल्याला छान अगदी व्यवस्थित उकळून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता बटाट्याची भाजी अगदी छान उकळलेली आहे. त्यानंतर आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि परत व्यवस्थित मिक्स करायची आहे. तुम्हाला ही माझी आजची बटाट्याची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला माझा व्हिडिओ खूपच आवडला असेल तर शेअर करायला सुद्धा विसरू नका. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much.